अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामीसमर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. प्रत्येक स्वामी भक्ताला महाराज त्याच्या प्रश्नाची उत्तर देत असतात. कधी कधी खूप लवकर मिळतात तर कधी कधी बराच वेळ लागतो. थोडक्यात काय, तुमचे जसे कर्म किंवा तुमची जशी सेवा त्या त्या पद्धतीने आपल्याला फळ मिळत असतं. आता काल रात्रीचाच अनुभव तुमच्यासोबत मी घेऊन आलेली आहे. म्हणजे आता काल रात्री म्हणजे 19 तारखेची रात्र, आज 20 तारीख आहे, बरोबर, आज 20 तारीख आहे. तर झालं असं की काल रात्री जी काल दिवसभर माझ्याकडनं कुठलीच सेवा झाली नाही आणि सेवा तर नाही झाली आणि देवपूजा पण नाही झाली काल. आता तर तुम्ही म्हणाल आम्हाला सगळं सांगणारी तू, तुझ्याकडनं देवपूजा का झाली नाही? अगेन सांगायला गेलं की लहान बाळ होतं, काल गडबड होती, थोडं बाहेर जायचं होतं आणि मला मदत करायला येणाऱ्या ज्या ताई आहेत त्या गावाला गेल्या आहेत, त्याच्यामुळे खूप जास्त धावपळ आणि काल देवपूजा झाली नाही. आणि काल असंच रोज एक आहे की काहीही झालं तरी पण महाराजांना मुजरा केल्याशिवाय आणि रात्री थोड्याशा गप्पा मारल्याशिवाय मी झोपत नाही. आता मला तुम्ही देवभोळी म्हणा किंवा मला तुम्ही वेडी म्हणा, काय म्हणायचं म्हणा, पण माझं असं आहे. तर रोज रात्री संध्याकाळी देवाच्या खोलीतच बसून मी व्हिडिओ करते आणि ही महाराजांची खोली आहे. तर मग रोज रात्री महाराजांना मुजरा करायचा, लाईट वगैरे बंद करण्यासाठी मी आली होती आणि महाराजांना बोलली की महाराज, म्हणजे मूर्तीकडे पाहिलं आणि मी बोलली की महाराज मला खरंच माफ करा, माझ्याकडनं तुमची सेवाच होत नाही आहे, असं मी बोलली. अर्थात स्वामी प्रगट दिनाच्या निमित्ताने 21 पारायणं झाले, पण नित्यसेवा म्हणतो ना की काल माझी झाली नाही, आता एक वाईट वाटलं. आणि मध्ये आधी एकदा दोनदा पण असं झालं की नित्यसेवा झाली नाही माझी, देवपूजा होते पण नित्यसेवा होत नाही. सगळं जुळून येऊ शकत नाही कारण मी पण बाई आहे आणि कधी कधी नाही होत. तर मग असं बोलली मी, महाराजांच्या मूर्तीकडे पाहिलं, रेणुका मातेला नमस्कार केला, मुजरा केला, महाराजांना माफी मागितली की माफ करा महाराज. आणि मला माहिती आहे की माझं नामस्मरण असंही चालू असतं. मी सकाळी उठल्यावर विष्णू सहस्रनाम आणि माझी दिवसाची सुरुवात होते. येस, याच्या पलीकडे पण महाराजांकडे बसून स्वामीचरित्र सारामृत किंवा नामस्मरण करणं याच्यात जो आनंद आहे ना तो चालता बोलता फिरता <clears throat> नामस्मरण करण्यात नाही. कारण अर्थात आपण जेव्हा फिजिकली काम करत असतो, आपलं त्या कामाकडे लक्ष असतं, मनात 100 विचार चालू असतात, धुणं धुवायची, भांडे घासायची, बाळ रडतं, संसारिक आपल्या ज्या काही असतं त्याच्याबद्दल आपला विचार चालू असतो. माझंही तसंच चालू होतं. म्हणून ते महाराजांसमोर बसून त्या सेवा करणं माझ्याकडनं काही होत नव्हतं. माफी मागितली आणि येऊन बाळाला झोपी लावलं आणि मी थोडा वेळ पडले. जवळजवळ मला आठवतं की 12, 11:45 ते 12च्या दरम्यान असेल, पडले आणि म्हटलं चला एक मेल चेक करूया. तर मेल चेक करूया आणि मला माहिती आहे बऱ्याच लोकांचे मेल येतात मला, पण प्रत्येकाला रिप्लाय देऊ शकत नाही, पण मी देतेच. 90% मी रिप्लाय देते. कधी कधी असं होतं की पहिल्या लोकांना पटकन रिप्लाय दिला जातो, मागच्या लोकांना दिला जात नाही, असं काहीतरी समजा. तर एक ताई आहे, त्यांचा ईमेल ID नाही माहिती, फक्त त्यांनी मला मेलवर असं सांगितलं, स्वामींची तुझ्यासाठी खास भेट, असं तिथे होतं. म्हणजे आपण जेव्हा सब्जेक्टमध्ये लिहितो, जे मेल करतात त्यांना माहिती आहे. तर मी तिथे क्लिक केलं तर ताईंचा तो मेल आहे, मी तुम्हाला तो वाचून दाखवते. ते उलटं वाटत असेल पण ताईंचा तो मेल आहे, तुम्हाला तो वाचून दाखवते. श्री स्वामी समर्थ, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुला मी उशिरा मेल पाठवत आहे, त्यासाठी मला माफ कर. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की माझा वाढदिवस 11 तारखेला होता आणि त्या ताईंचा पण वाढदिवस त्याच तारखेला होता. आणि त्यांनी त्यांनी स्वामींना आई वडील मानलं आहे, त्या स्वामींना सगळं काही मानतात. आणि एक दिवस त्यांच्या स्वप्नात महाराज आले. महाराज आले आणि लांब होते महाराज उभे, एकदम असे उंच, एकदम असे हायटेड. त्यांनी असं सगळं मेलमध्ये मेन्शन केलं आहे की महाराजांची उंची खूप होती आणि मला माहिती आहे की ते माझे स्वामी महाराज आहेत. त्यांनी ना शॉल घातली होती म्हणे, त्यांनी महाराजांनी शॉल घातली होती आणि महाराज एका व्यक्तीबरोबर गप्पा मारत होते म्हणे. सगळेजण मला बोलले की महाराजांचा फोटो काढ, फोटो काढ. तर मी काही तो फोटो काढला नाही, कारण मला माहिती होतं का जर मी महाराजांचा फोटो काढला तर महाराज रागवतील. या सगळ्या काही घटना घडल्या आहेत त्या स्वप्नातल्या आहेत. त्या ताईंना असं स्वप्न पडलं की स्वप्नात त्यांना महाराज कोणाशी तरी बोलताना दिसले आणि महाराजांनी ती शाल घातलेली आहे असं त्यांना दिसलं. त्याच्यानंतर ते लोक बोलले की तू महाराजांचा फोटो काढ. त्या ताई बोलल्या की नाही, मी काढू शकत नाही कारण महाराज माझ्यावर रागवतील. असं झालं. हे सगळं स्वप्न त्यांनी त्यांच्या मिस्टरांना सांगितलं. दुसऱ्या दिवशी उठल्यावर त्यांनी त्यांच्या नवऱ्याला सांगितलं की महाराज माझ्या स्वप्नात आले, ते कोणाशी तरी बोलत होते आणि त्यांनी एक शॉल घातली होती. आता त्या शॉलचा कलर त्यांना आठवत नव्हता. तेव्हा त्या ताई बोलल्या की काहीतरी चेरी गुलाबी कलरची शॉल होती आणि त्याच्यावर गोल्डन कलरचं वर्क होतं असं ताईंनी दादांना सांगितलं. अर्थात महाराज स्वप्नात यावं, आपल्या सगळ्यांना वाटतं की महाराज एकदा तरी दर्शन द्या आपल्याला. तसंच त्यांना तो आनंद झाला, त्यांनी त्यांच्या मिस्टरांना तो सांगितलं. नंतर झालं असं की ताईंनी माझा व्हिडिओ पाहिला. माझा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्ही जर माझ्या स्वामींच्या प्रगट दिनाच्या दिवशी <clears throat> जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला असेल प्रगट दिनाचा, त्याच्यामध्ये मी महाराजांना इथून शॉल घातली बघा. मी तुम्हाला इथे स्क्रीनशॉट दाखवेल, इथं तुम्हाला दिसत असेल किंवा थंबनेलवर किंवा इथेच दाखवेल मी. तर ती शॉल जी ताईंनी घातली होती, म्हणजे मी महाराजांना घातली होती महाराजांच्या मूर्तीला, तीच शॉल ताईंच्या स्वप्नात आली होती.
ताई मला नंतर म्हणता की ताई नंतर मी तुझा व्हिडिओ पाहिला आणि ही तीच शॉल होती, तुझी शॉल महाराजांनी खरोखर स्वीकारली असंच मला वाटतं, असं ताईंना वाटतं आणि I think ते मला पण वाटतं. कारण याचा अर्थ सांगते तुम्हाला, माझा व्हिडिओ पाहून स्वप्नात महाराज येणं, कारण आपण तो विचार करत असतो स्वप्नात महाराज येणं आणि माझ्या आपल्या मूर्तीमध्ये, त्या मूर्तीमध्ये जे मी काय वस्त्र घातलं आहे ते स्वप्नात येणं हे स्वाभाविक आहे. पण त्या ताईंनी माझा व्हिडिओ पण पाहिला नाही, त्यांच्या स्वप्नात महाराज आले आणि तीच शॉल, आता ती काय माझी शॉल नव्हती, तो माझा ब्लाऊज पीस होता जो मी महाराजांसाठी खरेदी केलेले जे जे काही वस्त्र आहे त्याच्यातला तो एक वस्त्र होता जो मी महाराजांना घातला होता. आता माझा व्हिडिओ पाहून स्वप्न पडणं समजू शकते, पण आधी स्वप्न पडणं आणि मग तो व्हिडिओ बघणं यात काहीतरी अर्थ असेल ना. आणि तोच कलर, तीच शॉल ताईंच्या स्वप्नात आली. मला हे ऐकून ना मैत्रिणींनो खरं माझ्या डोळ्यातच पाणी आलं की म्हटलं महाराज माझ्या प्रश्नांचं तुम्ही मला उत्तर दिलं. मला वाटलं होतं की खरंच सेवा होत नाही, नाही होत सेवा, आणि सेवा केल्याने खूप समाधान वाटतं, मन शांत होतं. या संसारिक जी काही आता गडबड चालू आहे, लहान बाळ, घरातली कामं, खूप जबाबदाऱ्या, यातून शांतता मिळते. कुठं इकडे तिकडे फिरायला जाण्यापेक्षा याच्यात त्याच्याशी गप्पा मारण्यापेक्षा महाराजांची सेवा करून मनाला शांतता मिळते. आणि मी महाराजांना खरंच बोलले की महाराज माफ करा, सेवा होत नाही. पण बघा महाराजांनी माझी शॉल ती काय स्वप्नात यावी आणि त्याच दिवशी अचानक मी ती शॉल घालावी, हे सगळं आणि सगळं करता करविता तूच एक स्वामीनाथा, बाकी दुसरं काही नाही. आणि हा छोटासा अनुभव होता जो तुमच्यासोबत शेअर करायचा होता. मला माहिती आहे तुम्हालाही अनुभव येता मैत्रिणींनो. तुम्हाला जर तुमचे अनुभव मला शेअर करायचे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा मेल ID देते, मला तुम्ही तुमचे अनुभव मेल करू शकता. बरेच अनुभव आलेले आहेत, जसं जसं शक्य होईल तसं तसं लवकरात लवकर सगळे अनुभव तुमच्यासमोर सादर करण्याचा मी प्रयत्न करेल. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.